आज आपण माझ्या वाढदिवसानिमित्त खजिना शोध हा खेळ खेळणार आहोत. पहिली चिठ्ठी मला मिळाली आहे, घराला सुरक्षित ठेवतो ती जागा. घराला सुरक्षित ठेवण्याची जागा म्हणजे कुलूप. ओके. इथं मला एक माझ्या वाढदिवसाचं सुंदरसं गिफ्ट मिळालेलं आहे.
ती काय लावली तिला ती
यानंतर इथं चिठ्ठी आहे, दररोज सुविचार लिहितो ते ठिकाण म्हणजे फळा.
तिकडे नाही वर.
इथे एक मला माझ्या वाढदिवसानिमित्त हे गिफ्ट मिळालेलं आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मॅडम असं लिहिलेलं आहे. यानंतर इथं एक चिठ्ठी आहे, ज्यामुळे आपल्याला सणवार कळतात ते ठिकाण. सणवार आपल्याला कॅलेंडरमध्ये कळतात.
इथले ना तिकडे.
इथे एक मला दुसरं गिफ्ट मिळालेलं आहे. मॅडम, तुम्ही किती छान आहात, आम्हाला किती छान शिकवता. 2 सप्टेंबरला तुमचा वाढदिवस आहे, त्यासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा असं लिहिलेलं हे ग्रीटिंग कार्ड आहे. आणि त्याच्यावर आणखी लिहिले आहे, आम्ही आजपासून दंगा करणार नाही. इथं दुसरी चिठ्ठी असणार आहे, सापडली. याच्यावर लिहिले, ज्याच्यावर आपण बसतो ते ठिकाण. आपण बसतो खुर्चीवर आणि मुलं बसतात बेंचवर. माझ्यासाठी आहे, त्यामुळं कदाचित हे खुर्चीवरच असणार. इथं सापडली. इथे एक मला गिफ्ट मिळालेलं आहे. छान छान डिझाईन का केक काढलेला आहे. त्यानंतर दुसरा आहे, जायकर मॅडम आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
त्याच्यावर लिहिलं आहे, ज्याच्यावर दररोजचा परिपाठ होतो ते. म्हणजे मला हार्मोनियमची आवड आहे, त्यामुळं कदाचित हार्मोनियममध्ये काहीतरी मुलांनी ठेवलेलं असेल. पाहूया. सापडलं. इथे एक मला चॉकलेट आणि दुसरे एक गिफ्ट मिळालेलं आहे. त्याच्यावर पण लिहिलं आहे, हेमा मॅडम आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बघू चिठ्ठीत काय लिहिलं आहे. ज्याच्यात सर्व विषयांचे शैक्षणिक साहित्य असते ते ठिकाण, म्हणजे आपली साहित्याची पेटी कदाचित. बघूया. आणखीन एक सुंदरसं गिफ्ट माझ्यासाठी मुलांनी तयार केलेलं आहे. याच्यावर लिहिले आहे, मॅडम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, happy birthday teacher. Aliya, Ayesha, Swara, Kritika, Mohammed Tej आणि श्रवण या माझ्या मुलांनी हे गिफ्ट तयार केलेलं आहे. Thank you. आणि माझ्यासाठी एक खाऊचा पुडा पण ठेवलेला आहे.
अच्छा.
इथे एक गिफ्ट सापडलेलं आहे, बघूया त्याच्यात पण काय लिहिलं आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मॅडम, तुम्ही किती सुंदर आहात. अतिशय सुंदर असं हे मुलांनी गिफ्ट तयार केलेलं आहे. Thank you मुलांनो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear madam. Happy birthday to you.